रामकृष्ण हरी माऊली. आपल्याकडे आज नवीन प्रकारचे क्वालिटीचे एकदम उत्तम पखवाज आलेले. या इकडे दाखवतो तुम्हाला. ब्लॅक रेड मध्ये सिसम डिझाईन, एक नंबर क्वालिटी. त्याच्यामध्ये अजून एक डेरेबाज ब्लॅक सिसम, रेड सिसम, एकदम क्वालिटी. हे पूर्ण रेड सिसम, ही डेरेबाज पखवाज एकदम क्वालिटीचा आलेला आहे. आणि त्याच्यात मोगणीचं लाकूड कोणाला लागलंय, आपल्याकडे उपलब्ध आहे. मार्केटमध्ये कुठेही जा, कोणाकडे मिळणार नाही, पण आपल्याकडे आहे. त्याच्यात SS मध्ये, स्टील मध्ये पखवाज जरी कोणाला लागला तर आपल्याकडे 100% मिळणार. त्याच्यात ढोलक आला, ढोलक पण एक कच्च्या पक्क्यातला आहे आपल्याकडं. आणि त्याच्यात रेड सिसम मध्ये एक क्वालिटी एक नंबर. त्याच्यात डिझाईनचा ढोलक आलेला आहे. एकदम ऑर्केस्ट्रा लेवलसाठी एकदम क्वालिटी वाजणारा ढोलक मिळेल आपल्याकडं. राहिला प्रश्न आपल्याकडं जर काही जरी वाद्य लागलं, पारंपरिक जे जुने संगीत विषयांचे वाद्य कोणते असो, harmonium असो, तबला असो, पखवाज असो, परत ताशा बिशा काही जरी लागलं, आणि हलगी, उत्तम क्वालिटी हलगी म्हणजे सायरट हलगी झाली तर आपल्याकडं, परत सोलापुरी हलगी, या सगळ्या आपल्याकडे क्वांटिटीमध्ये मिळते ना तुम्हाला. आणि जर लागली कोणाला फोल्डिंगमध्ये harmonium, harmonium सुद्धा आपल्याकडं भरपूर क्वालिटीच्या प्रकारामध्ये उपलब्ध आहे. कोणाला स्केल चेंजर लागू, काही लागू, क्वालिटी आपल्याला मिळणार. जर राहिले तुम्हाला संबळ, अतिशय उत्तम क्वालिटीचे संबळ पण सुद्धा तुम्हाला मिळणार. परत आरती मशीन, या सगळ्या क्वालिटीच्या मशीनी तुम्हाला जी पाहिजे, छोटी मिनी साईज आणि अजून भरपूर व्हरायटीची क्वालिटीमध्ये आहे. तुम्ही एकदा दुकानाला व्हिजिट करा, 100% तुमचा विश्वास आपल्यावर वाढणार.